मित्रांनो, हिवाळी अधिवेशन संपता संपता देवेंद्र फडणवीस यांनी नमो शेतकरी योजना आणि PM किसान योजनेसंदर्भात मोठी घोषणा केली आहे. याच्यामध्ये नमो शेतकरी योजनेच्या आणि PM किसान योजनेच्या 19व्या आणि 6व्या हप्त्याविषयी, त्याचबरोबर याच्यामध्ये निधीमध्ये वाढ झाली आहे का, त्याचबरोबर याचा हप्ता आता एकत्रितरित्या किती तारखेला वितरित होणार आहे, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोर जे बेल आयकॉन बटन आहे ते मात्र दाबायला विसरत जाऊ नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुमच्या यूट्यूब चॅनलवर सर्वात अगोदर मिळून जातील. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यदळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्यासंदर्भात आणि नमो शेतकरी योजनेच्या 6व्या हप्त्यासंदर्भात देवेंद्र फडणवीस यांनी हिवाळी अधिवेशन संपता संपता एक मोठी घोषणा केलेली आहे, ज्याच्यामध्ये जवळपास बघायचं झालं तर PM किसान योजनेचा 18वा हप्ता लागलीच ऑक्टोबर महिन्यात वितरित झालेला आहे. त्याच्यामध्ये आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागलेली आहे ती म्हणजे 19व्या हप्त्याची, PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्याची आणि नमो शेतकरी योजनेच्या 6व्या हप्त्याची. मित्रांनो, झालं असं की नमो शेतकरी योजनेमध्ये PM किसान योजनेचा एक 18वा हप्ता जेव्हा वितरित झालेला होता त्याच्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे बरेच शेतकरी वगळण्यात आलेले होते. त्याचं रिझन काय? त्याचबरोबर मित्रांनो बघायचं झालं तर अपेक्षित तारीख PM किसान योजनेची आणि नमो शेतकरी योजनेची ही समोर देखील आलेली आहे. तर मित्रांनो, बघायचं झालं तर नमो शेतकरी योजनेची जे KYC वगैरे PM किसान योजनेची करायला सांगितलेली होती ती KYC न केल्यामुळे काही शेतकऱ्यांना PM किसान योजनेच्या लाभापासून वंचित राहावं लागलेलं आहे. त्याचबरोबर इकडे लाभ या PM किसान योजनेच्या लाभापासून वंचित राहिल्या कारणामुळे इकडे KYC केली नसल्यामुळे तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील मागचा वितरित झालेला नाही. त्याचं रिझन आहे, काही शेतकऱ्यांचे लँड सीडिंग आता नो दाखवत आहे, काही शेतकऱ्यांचं DBT no दाखवत आहे, असे देखील रिझन आहे. ते रिझनसुद्धा तुम्हाला सॉल्व्ह करून घ्यायचे आहेत या तारखेच्या अगोदर. मित्रांनो, बघायचं झालं तर the Indian express या न्यूजपेपरच्या आलेल्या वृत्तानुसार PM किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 19वा हप्ता जवळपास फेब्रुवारीच्या अगोदर मिळणार आहे. अगोदर काय ठरवण्यात आलेलं होतं की नमो शेतकरी योजना आणि PM किसान योजनेचा जवळपास 4 महिन्यांनी प्रत्येक हप्ता वितरित करण्याचं ठरवण्यात आलेलं होतं. परंतु मित्रांनो, आता जवळपास महायुती सरकारने मोठमोठ्या निवडणुकीच्या अगोदर मोठमोठ्या घोषणा केल्या होत्या की बुवा आम्ही PM किसानचा नमो शेतकरी योजनेचा निधी वाढवू, त्याचबरोबर त्यांच्या लगेच आमचं जे आचारसंहिता वगैरे मंत्रिमंडळ स्थापित झाल्यानंतर आम्ही तुम्हाला नमो शेतकरी आणि PM किसान योजनेचे पैसे देऊ, असे अनेक त्यांनी आश्वासने दिली होती. त्याच मित्रांनो, त्यात आचारसंहिता संपली, मंत्रिमंडळाचे निर्णय झाले, त्यानंतर मंत्रिमंडळ स्थापित देखील झालेलं आहे. त्यानंतर आता हिवाळी अधिवेशनसुद्धा संपत आलेले आहे. परंतु हिवाळी अधिवेशन संपता संपता देवेंद्र फडणवीस यांनी कोणत्याही निधीबाबत PM किसानचा निधी आणि नमो शेतकरी योजनेचा निधी हा वाढवण्याबाबत कोणतेही निर्णय घेतलेले नाही. मोठमोठ्या घोषणा केल्या, आश्वासने दिली, परंतु याच्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा आणि PM किसान योजनेच्या निधीबाबत कोणतीही घोषणा केली नाही. त्याचबरोबर मित्रांनो बघायचं झालं तर याच्यामध्ये आता येणारे हप्ते हे 6,000 प्रमाणेच मिळणार आहे. 2-2 हजाराचे 2 हप्ते म्हणजे 4,000 रुपये नमो शेतकरी योजनेचा 2,000 आणि PM किसान योजनेचा 2,000 म्हणजे असे मिळून तुम्हाला 4,000 रुपये मिळणार आहेत तुम्हाला आता लागलीच आता जेव्हा हप्ते येतील. तर PM किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये दिले जातात. त्याचप्रमाणे तुम्हाला आता यावेळेस देखील हा हप्ता देखील 2,000 प्रमाणेच मिळणार आहे. तर या योजनेचे पैसे तीन टप्प्यात येतात. 4-4 महिन्याचा 3 टप्प्यात केलेला आहे. आणि तर आता बघायचं झालं तर ऑक्टोबर महिन्यात 18वा हप्ता मिळालेला होता. आता 19वा हप्ता फेब्रुवारी महिन्यात त्या हिशोबाने फेब्रुवारीमध्ये मिळायला पाहिजे. परंतु मित्रांनो झालं असं की फेब्रुवारीची वाट न बघता आता शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केलेली आहे की PMचा आणि नमोचा हप्ता तुम्हाला नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर वितरित होईल. म्हणजे जवळपास फेब्रुवारी महिन्याची वाट न बघता तुम्हाला नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर हा हप्ता वितरित होणार आहे. तर बघायचं झालं तर अगोदरचा हप्ता 5 ऑक्टोबरला वितरित झाला होता. त्या हिशोबाने आता 2-3 महिन्याचा 4 महिन्याचाच गॅप ठेवा म्हणून असं काही नाही. तर तुम्हाला येईल ते आता जानेवारीच्या 1 किंवा 2 तारखेला तुम्हाला म्हणजे नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर या दोन्ही हप्ते वितरित होणार आहेत. तर बघायचं झालं तर मित्रांनो PM किसान योजनेअंतर्गत तुम्हाला जवळपास बघायचं झालं तर 9,000 रुपये वितरित होणार असं आश्वासन देण्यात आलेलं होतं, परंतु ते आश्वासन खोटं ठरलेलं आहे मित्रांनो. महायुती सरकारनं मोठमोठे घोषणा केल्या, आश्वासनं दिली, परंतु त्या आश्वासनाला एकही टप्प्यामध्ये त्यांनी पूर्ण केलेलं नाही. प्रत्येक आश्वासन त्यांनी फेकॉलॉजी केल्यासारखं केलेलं आहे. तर मित्रांनो बघायचं झालं तर प्रत्येक आश्वासन फेकॉलॉजी केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या जवळपास सोयाबीनला बाजारभाव दिला नाही, हमीभावापेक्षा कमी बाजारभावाने कापूस विकला जात आहे. त्याचबरोबर सोयाबीन कापूस अनुदान देखील तसंच रखडलेलं आहे. असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांसाठी जे त्यांनी अधिवेशनामध्ये निवडणुकीच्या अगोदर दिले होते, ज्या घोषणा केल्या होत्या ती कोणतंही, त्याचबरोबर कर्जमाफीची देखील घोषणा केली होती ती सुद्धा त्यांनी फेकोलॉजी केली होती मित्रांनो. तर मित्रांनो सध्या तर महायुती सरकारतर्फे फक्त PM किसान योजनेच्या हप्त्याचेच तुम्हाला वितरित होण्याचे चान्सेस दिसत आहेत. तर मित्रांनो बाकी तर हप्ते तुम्हाला सध्या वितरित म्हणजे सोयाबीनला हमीभाव तरी मिळेल असं वाटत नाही. कर्जमाफीबद्दल तर त्यांनी बोललेच नाही हिवाळी अधिवेशनामध्ये, याचा अर्थ कर्जमाफी होणं सध्या तर पॉसिबल नाही मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकॉन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच नवीन अपडेट तुमच्या यूट्यूब चॅनलवर सर्वात अगोदर मिळून जातील.